एवढं लांब दिलं तुम्हाला?
हा.
कशाने आलं वराड तुमचं?
लक्झरीनी.
लक्झरीने आलं. आणि नंतर तुम्ही कशाने गेल्या?
रेल्वेने.
रेल्वेने गेल्या. असंच असतं, सुरुवातीला लक्झरीने यावं आणि नंतर रेल्वेने जावं. नशीब रेल्वेने, आता एसटीने जात असतात. मी विनम्र विनंती करतोय, तुमचं मी मान राखतोय, तुमच्या समोर नतम सांगा.
लक्ष्मी सचिन जगधने.
दम देताय का बोलताय?
बोलणंच तसं यावं.
माझं बोलणं तसं आहे, आता काय करायचं आहो. मग किती किलो कापूस लागतो तुम्हाला घरात? म्हणजे तुमचं असं बोलणं मला त्यांना कानात नको घालायला का?
हा.
तसं नाही, या आपल्या समयला किती लागतो कापूस?
नाही अहो, गपचूप बसते ते.
गपचूप बसते करते काय? बायकोला वर जरी राग आला ना तर गिळून टाकावा, नाही तर गिळायला मिळत नाही. करतेल काय? नाही तर रेल्वे स्टेशन जवळ आहे, चाललं रेल्वे औरंगाबादला. उखाणा घ्या. उखाणा म्हणजे काय करायचं माहितीये का? चांदीच्या पलंगाला सोन्याचे पाय, चांदीच्या पलंगाला सोन्याचे पाय, वैदुबे करायचं नाव घेत वाड ग माय. उखाणा म्हणतात याला. मध्ये तुमच्या त्या यांचं आहे ना, मध्ये नाव घ्यायचं. हा,
महादेवाच्या पिंडीला.
महादेव शंकर हे सरकारी उखाणे आहेत, हे नका घेऊ उखाणे. मी दररोज कार्यक्रम करतो तर महादेव शंकर आता माझ्या स्वप्नात आता नाग यायला लागलाय, नाग. महादेव शंकर, दुसरे कुठले तरी उखाणा घ्या. महादेवाच्या महादेवाचा पाठ करता करताच महिना लागलाय आणि आता कुठं आहे दुसरा. हा, नाव नाही येत, आहो नाही, असं नाही बाबा, मध्ये नाव घ्यायचं रागवतील ना ते. कुठे आहे तुमचं पार्सल?
नाही, सुप्याला आहेत कामाला.
इथं नाहीत का? मग काय घाबरायचं, घ्या ना नाव त्यांचं. हा, महादेवाच्या पिंडीच घ्या. हा,
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सचिनचं नाव घेते त्यांचा मान राखून.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सचिन रावाचं नाव घेते तुमची मान कापून. नाही नाही, माझं नाही. या या वहिनीकडे या. गुलाबी साडी ठीक आहे, पण हिरवी हिरवी साडी आली बाबा आमच्या मातेची इथं भगिनीची. नाव सांगा वहिनी.
स्वाती सुभाष ससाने.
सुभाषच्या आयुष्यामध्ये स्वाती नक्षत्र कधी आलं?
दोन हजार अठराला.
दोन हजार अठराला. दोन हजार अठरा नंतर काय प्रगती झाली? प्रगतीच नाही. असं कसं प्रगती झाली असं ना? काय प्रगती झाली?
दोन पोरं झाली.
आता दोन पोरं झाले का प्रगती आहे का? आता आंधळ्याला पोरं होते. वहिनी काही पण नाही बोलायचं होय, चांगले माणसं आहेत. प्रगती काय झाले तर म्हणत दोन पोरं झाले, असं नसतं. याला काय प्रगती असते? घर झालं, बंगला झाला, गाडी झाली, छानपैकी कानातलं झालं, काय तर म्हणे पोर शिवाय काही पण. उखाणा घ्या.
इंग्लिश
इकडे इकडे हात नाही लावायचा, करंट आहे, करंट आहे.
इंग्लिशमध्ये टेस्टी जेवणाला म्हणतात यमी. सुभाषरावांचं नाव घेते सार्थक आणि सावीची मम्मी.
सार्थक आणि सावीची मम्मी. आणि सासू सासरे काय करतायत त्यांचं घ्या ना नाव. काही नाही. चल धन्यवाद वहिनी. चला या या वहिनी इकडे. नाही ना आयो आयो काय म्हणजे काय तुमचा फेविकॉलचा जोड आहे काय? इकडे इकडे चाल, पुढे या, पुढे या. हा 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 नाव सांगा.
स्वाती सतीश बोरुडे.
हे स्वाती नावाचं काय आहे? सगळे स्वाती स्वातीत का? टेम्पोच भरला काय स्वातीचा? नाव सांगा बरं. उखाणा घ्या.
पहिल्यांदा उखाणा घेऊ का?
हात नका लावायला, करंट आहे वहिनी. मी आहे ना, मी तुमची सेवा करायला आहे. सांगा.
अं, थांबा आठवते.
नवरदेवाला आठवताय का उखाणा आठवताय? पार विसरलं लग्न झाल्यापासून. हा
विठ्ठलाला तुळस, महादेवाला बेल, सतीश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
जुळलंच नाही. एक पाय दोडक्यात आणि एक पाय फाटक्यात, असं नाही. परत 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 पाठ केला होता पण आठवणाच्या मुर्द्याने ना मला पार विसरवलंय माझं. हा परत सांगा. हा विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. एक मिनिट घेते, दोन मिनिटं. मला गोधडी आला, मी तर झोप होतो. चला द्यायचं एक मिनिट कुठपर्यंत पण. सांगा.
महादेवाला वाहते बेल.
यांनी वाहिलेत ना महादेवाला मारिता का बेल? वा वा दुसरे दुसरे.
दुसरा एक. महादेवाला बेल, विठ्ठलाला तुळस, सतीश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
सतीश रावांचं नाव घ्यायला ना आळस, घरी स्वयंपाक करायला आळस आहे, नुसती मिसळ नाही.
करायला नाही आळस.
मग कधी जायचं आपल्या जेवायला? काय केली भाजी आज?
आज खिचडी भात, आंबट भाजी.
खिचडी भात आणि आंबट भाजी. आंबट भाजी कशा बरोबर खायची का अशीच? चला या वहिनी या. किती वाजले आता? किती वाजले घड्याळ यांच्या हातात आणि किती वाजले ग आता? अवघड झालं बाबा. साडेआठ वाजले दुपारचे. हा नाव सांगा.
छाया संदीप बोरुडे.
छाया संदीप बोरुडे. ओके छाया वहिनी उखाणा घ्या.
राजहंस पक्षी खात्यात मोत्याचा चारा, संदीपरावांच्या आयुष्यात नाही कधीच दुःखाचा वारा.
दुःखाचा वारा कसा येऊ शकतो? लग्न झाल्यानंतर अजिबात दुःखाचा वारा नाही. आता फक्त बनाना ना वारा आहे. या या वहिनी या वहिनी या. गुलाबी साडी आणि असं म्हणलेत का नाही तुम्हाला कधी? ते म्हणलेत का नाही? तुम्ही यांच्या खिडकीतून डोके टाका म्हणलेत म्हणून. जाऊ द्या, त्यांचं त्यांचं बघतील ना ते. या या बहिणी या समोर ना, नाव हे नाव सांगा.
प्रगती स्वप्नील बोरुडे.
प्रगती स्वप्नील बोरुडे. बोरुडेंचा एक टेम्पो चालला काय बोरुडे साहेब? सगळे बोरुडेचेच. स्वाती झाली का आली प्रगती. उखाणा घ्या.
अंगणात होती तुळस, तुळसाला तुळशीला
तुळसाला नाही, तुळस.
तुम्ही कन्फ्युज करताय.
मी कन्फ्युजच करायचे, मला पैसे देणार आहे ते, कन्फ्युजच करायचंय. हा,
अंगणात होती तुळस, तुळशीला लाव तुळशीला लावते दिवा, स्वप्नील रावांचं नाव घेते, जन्मोजन्मी हा जोडीदार हवा.
सात जन्म हाच नवरा असू दे, सात जन्म हाच नवरा असू दे, फक्त हा जन्म सातवा असू दे. जन्मा जन्माचं नातं, युगानुयुगाचं. या वहिनी या, माझ्या विद्यार्थिनी दिसताय तुम्ही ना, नाव सांगा.
सुप्रिया सागर बोरुडे.
सुप्रिया सागर बोरुडे. तुमचं हॉटेल आहे ना?
हो.
हॉटेलमधलं काय उडतं सुरतक ना, जरा खात जा ना, जरा मोठ्यानं आवाज काढा ना, हॉटेल आहे घरचं. उखाणा घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पिताने, सागररावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
पत्नी या नात्यानं सागररावांचं नाव घेताय. सागरासारखा विशाल तुमचं आयुष्य व्हावं. आता काय विचारतोय काय ना मोरजा. नाव सांगा.
प्राजक्ता ऋषिकेश बोरुडे.
बोरुडे नावाचा कंटाळा आला मला. आता तुमचं माहेरचं नाव सांगा आता, बाहेरचं.
काष्टी.
माहेरचं नाव काष्टी. माहेरचं नाव काष्टी. बरं, माहेरचं गाव काय?
काष्टी.
अवघड झालं. मी त्यांना विचारलं, मी त्यांना विचारलं माहेरचं नाव काय, माहेरचं नाव काय, माहेरचं नाव काय म्हणलं काय त्याचा काय संबंध? हे मला हेल्मेट आणा, हे लय आगावे, यांचा टेम्पो जाऊ द्या. उखाणा घ्या, उखाणा.
चांदीच्या वाटीत चकमकीत जई, ऋषिकेशरावांचं नाव घेते, माझ्या मंगळसूत्रावर ऋषिकेशरावांची सई.
बघा मंगळसूत्र, बघा आता सही कशी काढली सही त्यांनी. या या वहिनी या, या वहिनी या.
अरे बनवते म्हणलं चालू
जेवण आल्यात ना?
नाही आणखी.
जेवत जा वहिनी तुम्ही, असं काय करता, जेवत जा. हा चला उखाणा घ्या.
संसार रूपी सागरात वधूवरांची नौका, मंगेशरावांचं नाव घेते, सगळेजण ऐका.
सगळेजण ऐका रे, मंगेशराव ऐकते ना, तेच ऐकत म्हणून सगळ्यांनी ऐका. हा, नाव सांगा.
भाग्यश्री मंगेश लगड.
भाग्यश्री मंगेश लगड. या भाग्यश्री, या वहिनी या. नाव सांगा.
अनुपमा नितीन बनसोडे.
अनुपमा नितीन बनसोडे. ओके. लग्नाच्या दिवशी कोणता तुम्ही उखाणा घेतला होता?
आता नाही आठवत.
मग कस काय नाही आठवत? कधी लग्न झालं?
दोन हजार नऊ मध्ये.
काय केलं जेवायला?
तुमचं कधी लग्न झालं?
दोन हजार नऊ मध्ये.
आणि तुमच्या मिस्टरांचं?
आमचं नऊ मध्येच.
दोन हजार नऊलाच झालंय. ओके ओके, या वहिनी या. हे पार्सल लय लाडाचं आहे का? अरे द्या ना त्या नवऱ्याकडं, आलं त्याला इकडं घेऊन. काय करायचं, चपाती झाली का पहिली चपाती खायची. हे नवरा बिवरा मुलाकडे देत नाही पोरटे. दादा मस्त, तुला नाही म्हणलं मी, तुला नाही बाळा काय. <laughs> नाव सांगा.
शुभांगी अंबादास मांडे.
शुभांगी अंबादास मांडे. भाऊ पप्पाचा हालेला का लयच आवाज जरब आहे. उकाना घ्या वहिनी, उकाना घ्या.
श्री स्वामी समर्थांच्या चरणी फुलवाते वाकून अंबादासरावांचं नाव घेते, तुमचा मान राव.
ओके, धन्यवाद धन्यवाद वहिनी. टाळी टाळ्या होऊ द्या वहिनी. या सुटल्या बाई, आता माझं काय होतंय काय माहिती. नाव सांगा वहिनी.
शैला जीवन तावरे.
शैला जिवंत
तावरे.
तावरे. शैला जीवन. हा.